खरंच कृष्ण एवढा छान आहे, एवढा चांगला आहे? हो पोरी. बाबा, मी त्याची अर्धांगिनी होण्याच्या लायक आहे का हो? पोरी, मी माझ्या हातानं तुझं लग्न कृष्णाशी करवेल. बापाने पोरीला वचन दिलं. पण माय बाप, प्रत्येक घरामध्ये बापाचं जास्त दिवस चालत नाहीये. पोराला कळायला लागलं की बाप एका कोपऱ्यात पडून जातो, सगळा कारभार पोराच्या हातात असतो. रुक्मणीच्या भावानं रुक्मणीचा विवाह शिशुपालाशी जोडला. शिशुपाल ही श्रीकृष्णाच्या सख्या आत्याचाच मुलगा आहे. शिशुपालाशी जोडला. पित्याने विरोध केला, पण मुलानं सांगितलं, बाबा त्या यादवाच्या पोराकडे काहीतरी गाया सांभाळतो, चोऱ्या करतो, त्याचं नाव कलंकित आहे, माझी बहीण मी त्याला नाही देणार. रुक्मिणीला विचारलं भावानी, रुक्मिणीनं मार्मिक उत्तर दिलं, श्रीकृष्ण नवरा नवरीनी, शिशुपाल नवरा न वरीनी, मी त्याला वरणार नाही. भावाला कळालं नाही. त्यांनी लग्नाची जय्यत तयारी केली, मंडप घातल्या गेली, पत्रिका छापल्या गेली, नातेवाईक आप्तेष्ट एकत्रित व्हायला लागले. आता रुक्मिणी घाबरली, काय करावं काय करावं. आणि रुक्मिणीनं एक अतिशय सुंदर श्रीमद भागवतामध्ये 7 श्लोकाचं पत्र लिहिलं, 7 श्लोकाचं. आणि पत्र सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे श्रीकृष्णाला पाठवलं, जा कन्हैयाकडे घेऊन जा. पत्र घेऊन ब्राह्मण देवता द्वारिकेला आले आणि द्वारिकेला येऊन कन्हैयाला हात जोडले, हे प्रभू, काठेवाडा विदर्भ देशाची राजकुमारी रुक्मिणीनं हे पत्र तुमच्यासाठी दिले प्रभू. भगवान श्रीकृष्णाने ब्राह्मण देवाला भूदेवाला प्रणाम केला, हे भूदेव, पत्र वाचा तुम्ही. एवढं स्पेशल पत्र कोण वाचणार आहे? एखाद्याला चुकून आलं तर लोक गोधडीत जाऊन वाचतायत. कृष्ण म्हणतात तुम्ही वाचा, ठीक आहे. आणि पत्राला प्रारंभ झाला. अद्भुत आणि दिव्य पत्र, रुक्मिणीचे शब्द. श्रुत्वा गुणान् भुवन सुंदर शृण्वतां ते निर्वेशकर्ण विवरैर्हरतुङ्गतापम् रूपं दृशां दृशिमतामखिलार्थलाभं त्वयच्युता विशति चित्तमपत्रपं मे. कात्वा मुकुंद महती कुलशील रूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यं धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोक मनोभिरामम्.
अद्भुत आहे. मनइच्छित वर, योग्य वर मिळवण्यासाठी कुमारिका मुलीनं हे 7 श्लोक पाठ करून रोज म्हटले पाहिजे. रुक्मिणी पत्र अद्भुत आहे, दिव्य आहे. हे 7 मंत्र.
रुक्मिणी सांगते, हे कन्हैया, श्रुत्वा कानाने तुमचे गुण, श्रुत्वा गुणान, काय ऐकले तुमचे गुण? भुवन सुंदर शृण्वतां ते, तुम्ही त्रिभुवनात सुंदर आहात. श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वतां ते निरवेश कर्ण विवरेर हरतुंगतापम.